महानगरपालिकेच्या वतीने 100 फूट रोड दुभाजकमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी रस्त्यावरील दुभाजकमध्ये वृक्षारोपण केल्याने शहराच्या सुशोभीकरण होणार आहे. नागरिकांनी व विविध संघटनांनी यामध्ये सहभाग नोंदविला. त्या सर्वांचे आभार यावेळी मानले. माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महानगरपालिकेच्या वतीने चांगला उपक्रम राबवण्यात येत आहे. वृक्षारोपण करून न थांबता त्यांचे संगोपन देखील चांगल्या प्रकारे करून शहरातील सर्व भागामध्ये चांगल्या प्रकारे काम केले पाहिजे असे नमूद केले. माझी वसुंधरा अभियान अंतर्गत शपथ घेण्यात आली. माझी वसुंधरा डॉक्टर ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी शपथेचे वाचन केले. गिरीश पाठक, उद्यान अधीक्षक यांनी वृक्षारोपण कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे, नगर अभियंता परशुराम हळकुंडे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, सुनील पाटील, डॉक्टर घाडगे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, सचिन सागावकर, पर्यावरण अभियंता अजित गुजराती, विभागाचे अधिकारी कर्मचारी. 18 ठिकाणी विविध संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्याचे कार्यक्रम नियोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये सेवा सदन हॉस्पिटल, क्रीडा सांगली, वालचंद कॉलेज, निर्धार फाउंडेशन इत्यादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. यामध्ये प्रमोद चौगले, आर्किटेक्चर इंजिनियर जयराज सगरे, अध्यक्ष क्रीडा यांनी विशेष सहकार्य केले. सर्व कर्मचारी, अधिकारी यावेळी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.